बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण तरुणांना सक्षम करून त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशानं आरसेटी संस्था कुडाळ इथं कार्यरत आहे. 2013 पासून मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं ही संस्था चालवली जाते. वाढत्या बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणि स्थानिक तरुणांना त्यांच्या पायावर उभं राहण्यास मदत करण्यासाठी ही संस्था महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. या संस्थेमध्ये स्वयंरोजगारासाठी आवश्यक असलेले 64हून अधिक कोर्सेस विनामूल्य शिकवले जात आहेत.
ट्रेनिंग म्हणून आलो आहे RCD ग्रुपमध्ये. राहुल गुप्ते सर आम्हाला शिकवत आहेत आणि परत टेक्निकल नॉलेज आणि बेसिक नॉलेज सगळं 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 शिकवलं आहे आणि परत चांगल्या पैसे जातात.
मी इथेच राहते, कुडाळ पावशी इथे. सरांकडे इकडे शिकायला यायच्या आधीपासून मी फोटोग्राफी करते, पण इथे आल्यापासून मला अजून काही गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं की सरांनी आम्हाला फूड फोटोग्राफी, प्रोडक्ट फोटोग्राफी, त्यामध्ये लायटिंग आणि कसं यूज करणार, या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवल्या.
जे आता हे प्रशिक्षण चालू आहे फोटोग्राफीचं, त्याच्यात काय काय शिकला?
यामध्ये भरपूर काय म्हणजे लाईटच्या गोष्टी प्लस कॅमेराच्या मेन मेन सेटिंग्स आहेत त्या गोष्टी आणि सरांनी बऱ्यापैकी म्हणजे कलर बॅलन्सिंग किंवा इतर गोष्टी आहेत त्या बऱ्यापैकी शिकवलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे इथे येऊन मला पण म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं मिळालेलं पण आहे. मी ऑलरेडी फोटोग्राफी करतो आहे, सो माझा बिझनेस पण चांगला आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा आशिष पेडणेकर. मी आचऱ्यावरून आले. मी या ट्रेनिंगमध्ये खूप काही शिकले. त्यात शेजवान चटणी शिकले, त्यात मी फ्लेवर काजू केले आणि काजू मोदक पण शिकले मी आणि काजू मोदकाचा व्यवसाय आहे माझा.
ते प्रशिक्षण घेताना तुम्हाला काय अनुभव आला?
चांगलं वाटलं पाहिजे, नवीन नवीन पदार्थ शिकायला भेटले.
आणि कुठचे कुठचे पदार्थ शिकला तिकडे?
बरेच पदार्थ, 30 एक तरी पदार्थ शिकलो.
मग आता पुढे जाऊन काय करणार?
बघूया, चांगलं एक रेस्टॉरंट वगैरे काय.
नमस्कार, मी खुशी नाईक. मी कलंबी सावंतवाडी इथून आलेली आहे. Rural self employment training institute यांनी फास्ट फूड स्टॉल उद्यमी या गोष्टीचा हे केला होता. तिथे आम्ही खूप पदार्थ शिकलो. गवस सरांनी आणि सुष्मिता सावंत सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रमाणे ट्रेनिंग दिलं आणि त्यात आता मी व्हेज पुलाव बनवलेला आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्राची साळगावकर आहे आणि मी इथे RCT दरम्यान प्रशिक्षण दरम्यान खूप काही इथे शिकायला भेटलं आहे. नवीन नवीन बेकरी प्रोडक्ट्स, चायनीज प्रोडक्ट्स वगैरे, चायनीजचे पदार्थ वगैरे खूप काही शिकायला भेटलं आहे. आणि तसंच माझं होम बेकर्स घरी चालू आहे. मी ऑर्डर्स वगैरे केकच्या घेते.
तर माझं नाव अंकिता कदम. मी या बँक ऑफ इंडिया प्रस्तुत RCTला फास्ट फूडचं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे. आज त्याचं आज शेवटचं प्रेझेंटेशन. आजच्या मला रेसिपीमध्ये पिझ्झा आणि एक मी माझी रेसिपी टाकलेली आहे की घरगुती तोंडी लावण्यासाठी चटणी, कढीपत्त्याची चटणी बनवते. आणि या ट्रेनिंगला येऊन आम्हाला खूप फायदा झाला. घरी इतकी वर्ष आम्ही घरचंच करत होतो, पण आता इथे आल्यामुळे जरा काहीतरी प्रोत्साहन मिळाले, पुढे जाऊन काहीतरी करू आम्ही.
कोणत्या गावातून आलात?
मी सावंतवाडीतून आले.
मग आता सावंतवाडीला जाऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करणार?
हां, आता ह्या ट्रेनिंग सुरू असतानाच थोड्याफार ऑर्डर, ट्रेनिंग झालं की आम्हाला काहीतरी करून द्या.
काय काय शिकला तिकडे?
इकडे बरेच फराळाचे पदार्थ, चायनीजचे पदार्थ, थोडं 30 एक पदार्थ तरी आम्ही इकडे शिकलो.
मी ओरसवरून आली आहे. इथे फास्ट फूड ट्रेनिंग हे आम्हाला कळलं, त्याच्यामुळे आम्ही आजचा हा 12वा दिवस आहे आणि आजचा आमचा प्रॅक्टिकलचा दिवस आहे. आणि आमच्यासाठी प्रत्येकासाठी काही ना काही वेगवेगळे पदार्थ दिलेले होते, ते सर्वांनी आम्ही बनवून आणलेले. माझ्यासाठी खोबऱ्याची वडी होती, ती आम्ही बनवून आणली.
आपली संस्था ही सिंधुदुर्गमध्ये 2017मध्ये आपण या बिल्डिंगमध्ये आलो. त्याआधी 2013पासून आपण रेंटेड प्रिमायसेसमध्ये होतो. 2017ची स्थापना झाल्यापासून ही आपली स्वतःची बिल्डिंग आहे. त्या मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने ही संस्था इथे चालवली जाते. यामध्ये विविध प्रकारचे प्रशिक्षण हे तरुणांना कुठल्याही प्रकारच्या फीशिवाय दिले जातात. इथे सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत, तसंच हा रेसिडेंट प्रोग्राम आहे, ज्याला इच्छा असेल तो वरती राहून पण राहण्याची पण सोय इथे सगळ्यांसाठी आहे.
आणि या इथे किती आतापर्यंत प्रशिक्षण झाले भाग घेतला?
इथे आजपर्यंत आम्ही टोटल 6000च्या वर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम चालूच असतो. याच्या विविध प्रकारचे 64 कोर्सेस आम्ही यामध्ये शिकवतो. जसे आपल्या जिल्ह्यामध्ये फेमस असे महिलांसाठी beauty parlour, tailoring, fast food आणि आपले जे तरुण युवक आहेत त्यांच्यासाठी mobile repairing, AC repairing, two wheeler mechanic असे विविध प्रकारचे कोर्सेस आपण घेत असतो.
आपण आता इकडे जे प्रशिक्षण घेत आहे त्याच्यातून जे इकडून प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात विद्यार्थी, त्यांची हे कसं आहे, व्यवसाय कसं आहे?
हां, जसं की इथनं प्रशिक्षण संपल्यानंतर ह्या मुलांचा आम्ही पुढची 2 वर्षासाठी फॉलोअप घेत असतो. त्यामध्ये बहुतांश मुलांनी आपले स्वतःचे व्यवसाय सुरूही केलेले आहेत. असे सक्सेस स्टोरी आमच्याकडं भरपूर सक्सेस स्टोरी अशा आहेत ज्या आम्ही तुम्हाला दाखवू शकतो.
तसंच कुडाळमध्ये जरी पाहिलं आपण तर कमीत कमी 30-40 असे शॉप आहेत जे इथनं मुलांनी इथं प्रशिक्षण घेऊन स्वतःचे शॉप चालू केलेले आहेत.
पण इथे कोणत्या कोणत्या दिवशी सेमिनार चालू असतात आणि महिन्याचे कुठचे वाराचे दिवस असतात असे?
इथे आम्ही प्रशिक्षणासाठी एक कॅलेंडर बनवलेलं असतं. त्याची एक ॲड आम्ही 15 ते 20 दिवसापूर्वी काढतो. जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ती ॲड व्हॉट्सअप किंवा पेपरद्वारे फिरवतो. ज्या मुलांचा त्याला रिस्पॉन्स येईल तशी 30-35ची बॅचचा मुलांची बॅच झाली की आम्ही बॅच स्टार्ट करतो. त्यातून प्रत्येक विविध कार्यक्रम असतात. प्रत्येक ट्रेडचा एक कार्यक्रम आम्ही वर्षातनं घेतो. आणि तसंच जरी जो व्यक्ती इथनं प्रशिक्षण घेईल त्याला कर्ज मिळवण्याची जबाबदारी पण आमची असते. कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधनं आम्ही त्यांना त्यांचा व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी कर्जही उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्यांनी फक्त पैशाच्या उपलब्ध नसल्यामुळे व्यवसायापासून वंचित राहू नये, त्यासाठी आम्ही त्यांना कर्जाची पण उपलब्धता करून देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.